आता आम्ही चप्पल घ्यायला आलेलो आहे. नाश्ता झाला आणि चप्पल घ्यायला आलो. त्या दिवशी चप्पल चोरीला गेली ते मम्मीची. तर गाईस सकाळ झालेली आहे मस्तपैकी. आता आम्ही नाश्ता करायला चाललोय. एक प्रा हा चमत्कारी दगड येतो.
पैसे द्यायला लागतात, पैसे ठेवायला लागतात.
कसं करायचं? नगरी जय कोले त्या हर्ष केनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा आहे दुसरा दिवस अक्कलकोटचा. आपण अक्कलकोटला आलेलो आहे आणि आपण फर्स्ट पार्टमध्ये बघितलं असेल तर आपण दर्शन सगळं घेतलेलं आहे. शे आपलं अक्कलकोटचं सगळं दर्शन घेतलेलं आहे. जे फेमस फेमस जागा होत्या ते आपण दर्शन घेतलेले आहेत. समजा व्हिडिओ बघितले नसेल तर ती व्हिडिओ जाऊन बघा. आणि आता आपण कुठे जाणार आहे?
आणि आज नवरात्रीचा नववा दिवस आहे आणि मी माझ्या पायामध्ये चप्पल नाहीये.
हा हा
माझी चप्पलच चोरीला गेली.
चप्पल चोरीला गेली. कारण की आम्ही अक्कलकोटला गेलतो ना, पहिल्या ब्लॉग मध्ये तुम्ही बघितलं असेल तर अक्कलकोटला आम्ही गेलतो ना, तिथे ना चोरीला गेले चप्पल ना.
मम्मीची चप्पल चोरीला गेली. हा हा.
हा
आता नवीन घ्यायला लागेल.
तर आपण सगळेजण नाश्ता करायला घेतलेला आहे. सगळ्यांनी नाश्ता करायला घेतला.
मसाला डोसा. मसाला डोसा.
म्हैसूर मसाला डोसा. माझा मसाला डोसा बनतोय. आता आपल्या देवीच्या ठिकाणावरती जायचं आहे ना?
तिकडे थंडी वाट. हम्म देवीच्या इथे जायचं.
देवी कुठली?
कुठली देवी ग? तुळजाभवानी. तुळजाभवानी देवी.
तुळजा भवानीकडे जायचं आहे.
आणि नववा दिवस आहे आजचा देवीचा.
हा, देवीचा नववा दिवस आहे ना, आज आपण तुळजा भवानीला जाणार आहे. म्हणजे आपण बघा
हा
आता आम्ही चप्पल घ्यायला आलेलो आहे. नाश्ता झाला आणि चप्पल घ्यायला आलो. त्या दिवशी चप्पल चोरीला गेली ते मम्मीची मंदिराच्या इकडं.
हा कलर चांगला आहे ना?
हा, ही कलर मस्त आहे. हो,
हा नरम आहे. ह्यो कलर एक होता, ह्यो नाही बरोबर वाटत ना? तो कलर चांगला वाटतोय ना?
यो चांगला वाटत.
पायाला पण ये.
हा,
हा कुठला यो ना?
काही नाही, आतमध्ये बसून राहिले.
साडीच्या पण शांत पडून जाईल. काय माहिती.
कितीला घेतली?
सत्तर किलोमीटर.
तर काय आता आपण रिक्षावर सगळ्यांना बसलेलो आहे आणि आपण तुळजाभवानी कुठे चाललो आपण देवीकडे?
तुळजाभवानी ते
हा, तुळजाभवानीकडे आपण चाललेलो आहे. तर इथून आपल्या हॉटेल पासून सत्तर किलोमीटर लांब आहे.
सत्तर
इथं बघा नेचर, बघा नेचर.
दीड दोन तास लागतील आपल्याला पोचायला.
हा, दीड दोन तास लागतील. किती गाडी बसलाय. तिथे बघा, इकडची फेमस नदी आहे, अं, सीना नदी.
सीना नदी.
काय आम्ही आता नन्हे गावाला आलेलो आहे. गावाचं नाव नन्हे गाव.
नन्हेगाव आहे, नन्हेगाव.
नन्हे गाव नाही तर सगळीकडे शेती शेती आहे आणि जास्त शेती कसली ऊसाची आहे ना.
हो, आता हे बघ जवळ आहे, हाताला लागेल.
हो, माणसाच्या हाईटचे पण वरती जाऊन एवढा मोठा ऊस आहे ऊसाची.
पूर्ण रस्त्याला ऊसच ऊस आहे.
हा, हे बघा, ऊसच ऊस आहे.
आपल्या हातात पण येईल लगेच आता तेच.
हा, <laughs> चालत्या गाडीत केवढे ऊस आहेत बघ ना ते.
हम्म. पूर्ण शेतीच आहे, ऊसाचीच आहे.
त्या साईडला पण केवढी शेती आहे,
इकडं पण आहे, त्या साईडला पण आहे, इकडं पण आहे, ते बघ लांब पण आहे तेवढा.
त्या साईडला पण ऊसच आहेत ना.
हा, सगळं भरलेलं आहे ते बघ ऊसाचं.
तिथे बघ, तिथेच पण ऊसच आहे. नुसते ऊस आहेत. गुळ जास्त भेटत असेल इथं ना.
हो, साखर साखर सोलापूर,
हा,
साखर फॅक्टरी सोलापूरमध्ये, साखर फॅक्टरी सोलापूर.
सोलापूरमध्ये आहे साखर.
सोलापूर.
ऊस तिकडे जातो.
तर गायज आता आम्ही लाईनी लागलेलो आहे सगळेजण
हम्म, आलो आता इकडे.
तरी दोन केले पाचशे पाचशे
आणि हजार हजार रुपयाचे पास काढलेले आहेत आम्ही.
पाचशेचे दोन.
तर गायज आता आम्ही लाईनीत लागलेलो आहे आणि खूप मोठी लाईन लागलेली आहे ला.
हम्म, हा, आणि पास घेऊनच इथे आतमध्ये एंट्री देतात ते, नाही तर मग लाईनीला नाही.
आणि कधीपासून वेट करतात. हा,
आणि लाईन भरपूर आहे.
लाईन बाकी मोठी आहे आणि आम्ही पण पहिल्यांदाच येतो, आम्हाला काय माहिती नाही.
पहिल्यांदाच आलोय इथे आणि पास काढून आलो मग आम्ही हजार हजार रुपये.
हा, आणि फुल सिक्युरिटी आहे ना ते,
फुल फुल पोलीस तर किती येते बघ.
पोलीसच पोलीस आहेत सगळीकडे. तेव्हा हेच आमचं मस्तपैकी दर्शन झालेलं आहे, सगळ्यांचं दर्शन झालं आणि जास्त टाइम परत आम्ही देवीच्या इथेच उभे होतो. तर आता आम्ही दगडच्या इथं आलोय.
एक प्रा हा चमत्कारी दगड येतो.
पैसे ठेवायला लागतात.
तर तुम्हाला सांगतो मी स्टोरी.
जो घे.
हा जो दगड आहे तो साधारण दगड नसून चिंतामनी दगड आहे. या दगडावरती दोन्ही हात ठेवून जर आपण आपल्या मनामध्ये एखादी विश मागितली आणि जर ती विश पूर्ण होणार असेल आपली, तर तो दगड आपला राईट साईडला फिरेल आणि जर ती विश पूर्ण नसेल होणार तर तो दगड आपला लेफ्ट साईडला फिरेल. आणि जर तो दगड स्थिर राहिला, स्तब्धच राहिला तर समजायचं ती आपली विश पूर्ण होणार आहे, पण त्याला वेळ लागणार आहे. हे आत्तापासूनचाच नाही आहे, शिवाजी महाराजांच्या काळापासूनचा दगड आहे. त्यांना युद्धाला जाताना जर कुठली चिंता सतवत असेल तर ते या दगडावरती हात ठेवून विश मागायचे.
मध्येच बोट ठेवायचं असतं.
हा चांगलं आहे. फिरला का? फिरला
केलं ना?
फिरला फिरला.
काय आम्ही सगळं दर्शन वर्ष घेतलंय. तर पहिले बघा ते मंदिर कसं आहे आणि केवढा मोठा आहे. आणि हर एक कॉर्नरला तुम्हाला पोलीस दिसतीलच दिसतील. फुल सिक्युरिटी येते. जाम लय भारी एकदम दर्शन झालेलं आहे. आता दगडाचे तुला सांगतो, तो शिवाजी महाराजच्या कालचा दगड आहे.
यज्ञ मंडप.
शेंड मंडप. इथं बघा श्रीअन्न मंडप आहे इथे. तर गाईज आता आम्ही बाहेर आलेलो मंदिराच्या आणि इथं बघा पूर्ण पूर्ण सगळा याचा बनलाय, दगडाचाच बनलेला सगळा सगळा दगडाचा बनलाय. आणि गाईज इथं आपल्याला बघायला भेटतं तीर्थ पण इथं बघायला भेटतंय. गाईज इथं बघा श्री गोमुख तीर्थ पण इथं आहे, तो दाखवतो इथं मी. हे बघा गोमुख तीर्थ आहे.
असा गौमुख तीर्थ आहे हो. काय आता बांगड्या पाडायला घेतल्या चोरीच्या.
तुमच्यावर भरता अर्धा डझन तुम्ही भरा.
हा हा
तू एक डझन भरता ना? हा मग बर.
बर बर.
हा का बाबा, चेक करून भरा का जरा पुढे घे ना.
नाही, ते ताटलीचं म्हणून ती एक होत जोड दावल तुला. ते बारके होते, ते ताटली गोल होती आणि दोन पाये होते.
तुझ्या आईला समजा माहित आहे कशी काय तुझ्या आई काय कसलं पण कसं आलं ग.
राहू दे, राहू दे, आला.
इथलं कराय हात टाईट करायली. नाही नाही, बरोबर केलं देते. नाही नाही नाही. मोठा धरलं की आई मोठा झाला म्हणतीस म्हणून बारीक धरलो. हे मोठे घालू का दोन मोठे धर. एक जात नसतंय माय. म्हणून आज मोठे होते म्हणून बारीक धरले. हा मग असं हाय. त्याच्यातलं त्याच्यातच भरताना आता खळप सोसना. कसं भरायचं ग माय सांग. राहू दे आता ते चढविलेलं. काढायला तर येईल का ते बांगडे आता? नाही या राहू दे. एकदा चढवलेलं बांगडी काढत नसतं देवाची.
गाय आता आम्ही आता जेवायला आलेलो आहे आणि खूप शॉपिंग वॉपिंग केले आणि दर्शन पण मस्त झालेलं आहे. आणि त्या दगडचा पण तुम्हाला सांगतो नंतर जेवल्याच्या नंतर का त्या दगडचा काय कॉन्सेप्ट आहे.
हा, जेवण मस्त आहे टेस्ट.
आणि आणि जेवण पण खूप चांगलं आहे.
झणझणीत जेवण आहे. झणझणीत जेवण आहे, आम्हाला आवडतो कसा.
हा, आणि खूप शॉपिंग पण केले ना, सगळ्यांना वस्तू पण घेतल्यात.
हम्म. वस्तू पण घेतली.
आता जेवण आहे. काय बोलतो?
देवी पावली आहे सगळ्यांना.
हा, सगळ्यांना देवी पावले.
इथला स्पेशल व्ह्यू आहे का बाबू ठेसा? हे बघ, ह्यो ह्यो स्पेशल आहे इथला.
ठेसा कुठे गेला? हा, यो ठेसा.
प्रत्येक थालीमध्ये येतात तो.
मिसळच्या बरोबर पण देतात, सगळ्याच्या बरोबर ते ठेचा देतात.
हम्म, तो जाम भारी वाटला ना. आम्ही बराच टाइम आतमध्येच होतो, इथेच होतो आपण.
भरपूर गर्दी, क्राऊड खूप आहे, गर्दी खूप आहे. आणि आज मंगळवार आहे मेन, आज आज दर्शन झालंय.
हा हा, देवीचाच वार आहे.
गाईज, आता आम्ही आलेलो आहे म्युझियम मध्ये. इकडचं म्युझियम आहे, इथं पुराण्या कालाचं सगळं सामान वस्तू ठेवलेले आहेत, तर आपण ते बघण्यासाठी आलोय. आणि सध्या तुम्हाला खरं सांगू का, आमची हालत जाम खराब झाली आहे ट्रॅव्हलिंगच्या बाई.
बस, आलो लगेच.
जास्त करून जिजूची हालत खराब झाली.
मागं बसलेलो ना म्हणून.
<laughs> रिझन काय झाला?
रिझन काही नाही, गादी नाही माग.
<laughs> गादी नाही मागे.
डायरेक्ट हे आहे, कडक आहे एकदम.
<laughs>
फ्लाय फ्लाय.
बघ ना, एक तर थकलो आपण.
चला मग बाप्पा येतील घेऊन तोपर्यंत. चला ये.
चला.
हो बाबू, याची एक व्हिडिओ घे राजे साहेब अक्कलकोटीवर.
Thank you, आभारी आहे सर. चालेल, तुम्ही सांगितल्याबद्दल दोन शब्द आमचे मनावर घेऊ नका, कारण आम्ही युट्यूबवर आहे म्हणून आम्ही बोलतो, आमचं काम करतो आम्ही.
पूर्ण म्हणजे बंगलाच आहे.
काय, आता आम्ही आलेलो जेवायला. सगळं दर्शन वर्शन केला आणि खूप थकलेलो ना आपण सगळ्यांना. आणि आता सगळं जेवायला बसलेले आहेत.
जिथे राहतो त्याच हॉटेलमध्ये आलो.
हा, जिथे आम्ही राहतात ना त्याच हॉटेलमध्ये सगळे जेवायला बसलेले आहेत आणि खूप थकलो आम्ही.
त्याच हॉटेलमध्ये
लाईनीमध्येच होतो ना आपण तुळजा भवानीच्या.
हम्म. भरपूर लाईन गर्दी होती.
जागरूक देवी आहे.
तुळजा भवानीला खूप गर्दी होती इथं.
व्ही I P ला पण लाईन होती.
व्ही I P लाच जास्त होती लाईन.
व्ही I P ला पण लाईन होती.
मेन मंगळवार आला ना आणि
आणि त्यात आमचं
हा
नवरात्र.
हा आतमध्ये जाऊन दर्शन तेवढ्यात कलेक्टर आला कोण, ते झालंच नाही.
हा, मग अजून थांबवला कलेक्टर आला तर.
किती टाइम.
आणि वरून मला हे समजत आहे, व्ही I P लाच एवढी लाईन होती ना, तर आम जनतेला केवढी लाईन असेल मग?
मग त्यांचे तर हाल बिचाऱ्यांचे.
हा, मग ते तर तीन चार पाच घंटे थांबत असतील बाहेर.
मग भरपूर. आणि मंगळवार होता मेन.
हा, जाम गर्दी होती. सिक्युरिटी पण फुल टाईट ना, नुसतं गाड्या भरून पोलीस,
हम्म. नवरात्रमध्ये मेन आपण आल्या ना, म्हणून त्याच्या पायी जास्त गर्दी.
मग
फायर विकेटच्या गाड्या बी काय ना काय किती, म्हणजे सगळंच ना.
भरपूर.
ती सोय पाहिजेच, ते असते.
हा, जाम भारी.
मस्त झालं पण दर्शन मस्त झालं.
दर्शन मस्त आलं.
दर्शन मस्त आला.
दर्शन मस्त.
भरपूर टाइम थांबवलेला.
हा, गुड मॉर्निंग गाईज, आज सकाळ झाली, तर आता आम्ही चाललोय घरी. चेकआउट काय केलं आम्ही हॉटेलमधून आणि जाम भारी वाटला दर्शन, देवदर्शन पण मस्त झाले. नाही, आपली गाडी आहे ती स्टेशनला आपल्याला पोहोचवेल.
स्वामी समर्थांना घेऊन चाललो.
हा, स्वामी समर्थांना घेऊन चाललोय. जिथे आम्ही जातो तिथून एक मूर्ती उचलून घेऊन जातो ते. आता आम्ही अक्कलकोट पोहोचलोय, अक्कलकोट स्टेशनला. ते बघा अक्कलकोट स्टेशन. आणि आता घरी चाललोय आम्ही.
त्यांची बराबर.
तिथे बघा, ह्यो अक्कलकोटचा राजा आहे विजयसिंग राजपूत. आणि सगळीकडे फोटो आहेत, सगळ्या हॉटेलमध्ये, सगळ्या जागांमध्ये फोटो आहेत ना.
म्हणजे पूर्वीच्या काळातला तो म्हणजे इथला राजा होता मेन.
हा,
त्याचा इकडं जिथं जिथं हॉटेल याला त्याला जाऊन पण तिथं फोटो आहे त्याचा. म्हणजे राजा होता इथला तो, सगळी त्याला हे करतात.
सगळीकडे फोटो आहेत. हा,
ओके.
आणि तो अजून आहे.
हां.
थर्टी वन एज आहे ना, की किती एज आहे त्याची?
नाही, तो वेगळा बाबू.
हा, तो वेगळा ना.
पटकन लागेल तुला मनगर. तो बाबू कुठला माहित आहे का?
हा, कुठला?
तो त्यांचा दत्तक घेतलेला मुलगा त्या राजा राजाने.
हा, तो दुसरा.
हा.
तो अजून त्यांची पिढी अजून आहे ना, दत्तक घेतलेला आता तो आहे.
हम्म. हा, तो आता थर्टी वन इयरचा झाले.
हा.
मग पूर्ण हे राजे वगैरे सगळे पूर्ण निधन झालेले आहेत.
हो.
आता त्यांची प्रॉपर्टी सगळी ते दत्तक घेतलेल्या मुलाला आहे.
तर आता मुलगाची खूप प्रॉपर्टी आहे आणि अक्कलकोट प्रॉपर्टी नुसते.
पूर्ण अक्कलकोटचा म्हणजे हे राजाच आहेत, प्रिन्स.
राजा आहे तो अख्खा.
बाबा, त्यांची तलवारी बघितल्या हर्ष ना?
ते आपण
हा,
बंदुकी.
बघितलं ना तिथे म्युझियम मध्ये.
म्युझियमला आपण गेलतो आम्ही, पण त्या लोकांनी अलाव नाही केला व्हिडिओ काढायला.
हा,
अलाव केला नाही, कारण की त्यांची प्रायव्हेट आहे सगळं ते.
प्रायव्हेट प्रॉपर्टी त्यांची.
पूर्ण प्रॉपर्टी प्रायव्हेट आहे.
गव्हर्नमेंट असतं तर त्यांनी दाखवलं असतं, पण प्रायव्हेट.
हा, शिकारी विकारी केलेले पण आहेत आणि ते अजून ठेवलेले आहेत तिथे.
हा,
शिकारी बाबा, एवढ्या मोठ्या मोठ्या मगरी.
मगरी, परत वाघ.
वाघ
वाघ
हा,
पण, ते वाघ तर
ना हो,
काय काय.
ओरिजिनल असे आहेत ना का
अस्वल वगैरे ना.
सगळं
ते डोळे असं असं वाटतं का आपल्याकडे बघतात ते वाघ, असं एकदम असं ओरिजिनल.
आणि ते डोले पण वाघाचे ना ओरिजिनल. हा, वाघ, मगरी,
ते साम का काय तो मोठा तो
पर हत्तीचं
हा,
जंगली प्राणी.
हत्तीचं खाटवाट सगळं म्हणजे.
हा,
हत्तीचे पाय आहेत ना, ते टेबलाला लावलेले आहेत.
हा, त्याचे.
टेबलाला ना, टेबलच होता ना तो.
हा, खाटला द्या.
हा, त्याला लावलेला होता
गादी
सिंहासन आहे त्याचा, त्याला
सिंहासन.
गादी गादी असते ना, सिंहासन.
गादी अशी.
सिंहासन होता असा एवढा मोठा, त्याला हत्तीचे पाय लावलेले, ते ओरिजिनल पाय.
त्याला चार पाय लावलेत.
हा.
ते आज काय आता बॅड लागते लोक
हा ना.
पण तिथे दाखवून नव्हते देत ना म्हणून, प्रायव्हेट प्रॉपर्टी.
दाखवून देत नाही ना ते, कारण की त्यांचं.
तलवारीपासून ते बंदूक पासून तर गाड्या सगळ्या.
बंदुकी बाबा, बंदुकीचं तोडच नाही तिथं.
हा, आणि त्या राणीला एवढी आवड ना, त्या एवढे एवढ्याशा छोट्या छोट्या गाड्या पण एवढ्या ठेवलेल्या
काय घे.
त्या राणीला गाडीची आणि कुत्र्यांची आवडली होती म्हणून त्यांनी कलेक्शन तिने बनवून ठेवलेला तो.
त्या. हा, कुत्र्यांचे पण कलेक्शन होतं भरपूर होता.
हा, आपल्याला कसं बॅगी वगैरे आवडतात, त्या राणीला गाड्या आवडत होत्या, कुत्रे.
आणि तलवारी एवढ्या मोठ्या मोठ्या तलवारी आम्ही हातात घेऊन पण बघितल्या.
हा, वजन पण बघितलं आम्ही, चेक पण केला.
हा, पण ते दाखवता नाही आला आम्हाला त्याच्यामुळे.
बंदुके पण हातात घेतलेल्या ना.
बंदुकी तर एवढं मोठ्या मोठ्या बंदुकी.
हम्म, बंदुकी पण बंदुकी पण मोठ्या मोठ्या होत्या.
मग भालावाला बसून सगळा.
ब्रिटिश.
भाला पण होते, ते लाकडाचे होते एकदम भाले.
पूर्ण साम्राज्यच एवढा मोठा त्यांचा.
हा.
धनुष्यबाण होते, भाले होते.
आणि खुद्द त्या राजाचच आहे. हो.
त्या राजाचा
हा, त्या राजाचा.
ह्यो इथला प्रिन्स आहे.
काहीच आम्हाला काय माहिती नव्हतं. आपण त्याच्याच हॉटेलमध्ये राहत होतो ना.
हा जो प्रिन्स आहे ना अक्कलकोटचा,
हा.
या प्रिन्सच्या हॉटेलमध्ये आपण राहत होतो.
त्याचं वय म्हणजे तीस एकतीस पर्यंत वय असेल त्याचा.
हा.
आणि त्याच्याच हॉटेलमध्ये आपण राहत होतो आणि आपल्याला माहितीच नाही का ते प्रिन्सच हॉटेल आहे म्हणून.
हा. आणि आपल्याला माहितीच नाही.
नंतर आम्हाला समजलं, जेव्हा तिथे फोटो बघितला ना, त्याच्यानंतर त्यांना विचारलं तेव्हा समजलं आपल्याला का ते प्रिन्सच हॉटेल आहे.
का तो प्रिन्सच हॉटेल आहे.
आणि तो येऊन जाऊन करतो म्हणजे इकडे.
हा, येऊन जाऊन करतो, बाहेरच्या देशात असतो वाटतं.
हा, बाहेरच्या देशामध्येच असतो तो, इथे नाही जास्त.
हा.
गाडी पटकन येते, समजत नाही.
पण पूर्ण अक्कलकोट त्याच्या हातामध्ये,
हा, सगळं त्याच्याकडेच आहे.
म्हणजे राजा येतो इथला आता
काय संबंध फाजळ
हम्म.
अक्कलकोटचा.
काय
तर गायज आमची आता ट्रेन आलेली आहे.
हे नाही ते तीस सहाशे एकोणीस आहे. हा.
तर गायज आमची ट्रेन आलेली आहे. तर गायज इथं आपला पिझ्झा आलेला आहे. आहे. तर गायज इथं आपला पिझ्झा आलेला आहे, एकदम मोठा पिझ्झा आलाय.
नाही
तर गायज इथं आपला मोठा पिझ्झा आलेला आहे, सिक्स इन वन डॉमिनोजचा मोठा व्हेज पिझ्झा मागवलेला आहे.
एवढा मोठा आहे, एवढा मोठा.
केवढा मोठा बघ ना. तर टेबलच्या साईजशी पण मोठा.
आम्ही आता चौघ जण मिळून खाणार आहे, फक्त चार जण मिळून खाणार आहे.
हा. हा.
आता जागत नाही राहणार, नंतर कट कसं लावले का कवर लावलं? हा, उशा चेंज केलं का खालती वरती?
मी त्याला बघितलं इथनं जाताना.
नाही, वरची उशी तुम्ही चेंज केली, ती मी घेतलेली माझ्या हाताने.
हा, मग ती तुटलेली आहे ना अशी.
तो केवढा भारी पिझ्झा आहे, जाम भारी ना.
छोडी घे काढ. मस्त एकदम.
केवढा मोठा आहे
एवढा मोठा पिझ्झा,
बघ ना, केवढा मोठा पिझ्झा आहे.
हो बाबा.
हे सीटच्या एवढाच आहे.
एवढा मोठा आहे बाबा.
खतरनाक. हे
जरा मीठ मसाला टाका जरा सगळा त्याच्यामध्ये. चिली विली टाकू सगळा
जाम मोठा पिझ्झा आहे. चिली फ्लेक्स टाक.
तुला कोणतरी लागलं असेल असं वाटतं.
दोन जण आता नाही कोण येत, गाडी चालू झाली.
त्याच्या आधी आपण खाऊन घेऊ.
आता नाही कोणी.
जाम भारी ना.
मस्त एकदम.
आता मी उभा राहून दाखवतो तुम्हाला केवढा मोठा पिझ्झा आहे तो.
ग ग ग ग ग एकदा.
सगळ्यांना खायला चालू आलेत.
लागले सगळे.
मस्त चव आहे ना.
भूक लागली.
मी यो मशरूम वाला खायला घेतलाय इकडचा.
टेस्टी एकदम.
टेस्टी आहे ना.
चीज बीज सगळं आहे.
हा पण भारी आहे, कॉर्नवाला पण भारी आहे.
कॉर्नवाला भारी असणार. हे मधले ऑलिव्ह आणि पनीरचे ते,
मजा आली हॉटेलात.
पनीर आहे.
पण मशरूमचा पण चांगला आहे. जाम भारी ना.
हम्म.
ट्रॅव्हलिंगसाठी चांगला आहे मस्त.
अजून दोन वाजता त्यांना पण झालं
हा.
ना,
हम्म.
अजून दोन जण खाऊ शकतो.
हम्म.
हा.
बघा सनसेट कसं.
तो बघतो फॅमिली आपण बोललो हिरो हिरोईनचा बंगला, तो तसं एकच असता. तो बघ, दिसतं का तुला?
हम्म.
तिथे हेलिकॉप्टर उतरतं असं समज. आता एवढ्या डोंगरान भागाने एकच बंगला आहे बघ तो. दिसला? यो ये.
खंडाचा रोड तो तो.
हा यो ब्रिज.
ब्लर येतो जरा, ते काच ही झाली आहे.
कसं आहे, काच घाण झाली कशी क्लिअर,
काचेच्यामुळे
हो,
सगळं क्लिअर कट.
ते आतून नाही का, बाहेरून आहे दुकान म्हणून.
बाहेरून लागली का?
तो उठून बसला बघायला.